आम्ही, कारण तुम्ही आमचा एवढा मोठा बाजार मोठा केला, कारण तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून, त्याच्यामुळे तुमचे 1001% आभारी आहोत आम्ही बोधेगावकर.
आजचा काय नियोजन आहे बोधेगावचं बाजारात?
आजचं नियोजन व्यवस्थित बाजार आहे, काय नाही, गिराईक बी चांगलं यायला लागलं. आता काय झालं, लोकांचे कापूस बोंड विकल्यामुळे काय झालं, लोकांकडे जरा थोडं चलन तयार झालंय आणि चलन तयार झाल्यामुळे लोकांना काय वाटतं, शेतकरी शेतकरी काय करतोय, 2 रुपये आल्यानंतर दम नाही, गाय गुर म्हैस बैल असं काहीतरी खरेदी करणार नाही, कारण शेतकऱ्याला काय भेटतो, शेतकऱ्याला काय भेटत नाही, याच्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर.
आणि त्यातल्या तुमच्या युट्यूबवाले ते 100% आभारी.
चला धन्यवाद, धन्यवाद. चला मंडळी, आजचा बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर घोडतळे पाटील भेटले होते आपल्याला, त्यांनी पण चांगलं म्हणजे बोधेगावच्या दर वेळेस आपल्याला भेटले हो, काही ना काही नवीन सांगत असतात, कायम बोधेगावच्या बैल बाजारात असतात.
हो,
यांच्याकडे पण जोड्या खरेदी करण्यासाठी आवश्यक मिळतात, कायम कायम भेट द्या.
हो, 20-25 जोड्या असतात माझ्याकडे. काय माझा नंबर घ्यायला लागले तर 777 69 69 377.
हां सांगा. हां तर बघा घोडतळे पाटला, हा बरोबर, यांचं आपण टाकलेलं आहे आणि यांनी म्हणजे यायला काहीच वाटलं नाही बुवा आज बैल म्हणजे आपण समक्ष शेतकऱ्याची मुलाखत घेत असतो, मग तुम्हाला काही फसवेगिरी काही बोधेगावच्या बाजारात वाटतंय का?
आणि आता हे मोजपूर्ण आलेले पाहुणे.
स्वतः आपल्याला सगळे सांगत असतात शेतकरी का काही होई नाही, काही म्हणजे घेतात आणि तर भारी म्हणजे त्याला काहीच वाटत नाही.
इकडे बघा एक मिनिट, एक मिनिट. हा,
आता त्यांनी घेतली, आता चालली, आता शेती कामाला चालली का भाया? शेती कामाला चालली. तर तुम्ही चला बोधेगावच्या बाजारात येत चला, कायम तुम्हाला चांगली खात्रीशीर जोड्या मिळणार कायम. बरोबर आहे घोडतळे पाटील?
ओके ओके, काही अडचण, काही अडचण, काही अडचण.
ठीक आहे. मंडळी, आज वार गुरुवार, तर आज बोधेगावचा बैल बाजार आपण कायम बघत असतो. तर आज सुरुवात झालेली आपली आजच्या बोधेगावचा बैल बाजार कसा राहणार आहे काय आहे, तर आपण संपूर्ण फेरफटका मारणार होतो आजचा बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर टॉपच्या बैल जोड्या आलेल्या आहेत. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला, फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, कारण आपल्या पेजला कायम बैल जोड्या असतात. बाबा, ह्या जोडीची काय किंमत आहे?
70.
70,000. दाताला कशी आहे?
2 दादा.
दोन दात आदत आहे. 70,000 किंमत सांगितलेली आहे. बघा, कामाला झोपलेले आहेत, गाडी बैल सगळं शेती कामाला आणलेले आहेत, शेती कामाला आणलेले.
झोपलेले. शेती कामाला.
शेतकरी मित्रांनो बघा, ही जोड घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ. बाबा, आज किती जोड आहे तुमच्याकडं?
दोन जोड्या आहेत आणि एक सुट्ट आहे, पाच येतं.
हे जोड आहे ना, ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
यांचे सांगा 30.
आदत येतं बघा, आदत आहे, सांगायला 30,000 आहे.
आदत होती.
काय कामाला नसेल धरले अजून? काही नाही धरलेलं नाहीत, काय नाही बघा.
नाही नाही, धरलेलेच नाही.
आणि व्यवहारात काही कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना कमी.
कमी जास्त होईल. हा शिंगल आहे, हा गावरान आहे.
हा, सिंगल.
बघा, शिंगल तुम्हाला जर असेल तुमच्या घरी जोड लावण्यासाठी तर बघून घ्या. काय किंमत सांगितली बाबा?
16.
16,000. तर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कमी जास्त होईल, 100% कमी जास्त होणार. तर ठीक आहे बाबा, संपर्क नंबर कोण सांगणार आहे? सांगा.
73 50 14 23 40.
73 50 14 23 40. तर बघा, बाबांनी संपर्क नंबर सांगितला. आणि कायम जोड्या असतात ना बाबा आपल्याकडं?
हा, दर काय नसतं.
तर ठीक आहे, चला भाऊ, आजचा अजून पूर्ण बोधेगावचा बैल बाजार भरलेला आहे, तर संपूर्ण कव्हर करू आपण. मंडळी, आजचा बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. किती जोड्या आणल्या?
तीनच आहेत का? काय किंमत सांगितली या जोडीची?
55,000 अलीकडे धावलं गेलं की
55,000 किंमत सांगितली बघा. सगळ्या कामाला चालू आहेत ना?
सगळ्या कामाचं.
दाताला कसे आहेत दादा? पुण्या काढलेले आहेत का? तर बघा, हे जो बैल जोड आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घ्यायची असेल तर शेती कामाला सगळ्या चालू आहे. किंमत काय सांगितली म्हणले? 55,000 फक्त. तर कमी जास्त होईल ना? तर ठीक आहे. अजून एक सिंगल बैल आहे यांच्याकडे गावराने, याला जर जोड असेल तर बघा. याची काय किंमत सांगितली? 35,000 किंमत सांगितली. दाताला कसं आहे? जोडला आहे बघा. 35 या वरात होईल ना कमी जास्त? तर बघा शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार आपण कव्हर करतो बोधेगावचा. तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या आणि नाव.
नंबर मला नाही सांगता मला.
आता पोरगं कुठं गेलं काय?
शाळेत मार्केट
<laughs> तर ठीक आहे. तर मंडळी इथं बघा बाबाची जोडी. बाबा इथलेच आहेत का?
नाही, आज थोडीच आहे.
आधुडीचे आहेत का?
हा, तुम्ही कुठे नाही?
आम्ही इथलेच आहे.
मी झाले.
का जोड आणली का?
हा,
मग काय किंमत सांगितली? जोडलं भारी बाबा.
जोड भारी आहे, पण आता ते लोकांना कुठं पटत आहे?
<laughs> लोकांना पटत नाही पण पटन पटन. काय किंमत सांगितली?
तुम्ही नाही झाले कोण आड नाव काय?
अहो मी इथलेच आहे, मी व्हिडिओ काढीत असतोय रोज दर गुरुवारी.
बर,
मी किमती वगैरे विचारत असतो, शेतकऱ्याला चौकशी करीत असतोय. मग ह्या व्हिडिओतून बाहेर जोड्या जातात. मग तुमची किंमत सांगा बैलाची, काय किंमत सांगितली तुम्ही?
अवघडच झालं बाबा.
सांगा फक्त किंमत सांगा.
नाही तुझ्यात ना मला गुतून
<laughs> तुम्हाला काय नाही गुतीत मी. तुम्हाला कसं काय वाटतं मी गुतन?
आम्ही गुतून ना तुम्ही हेडू काय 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 हे उलटेच कामं चालले दादा.
<laughs> कस काय उलटे काम चालले बाबा? बाबा बैल बाजार माहित हो तुला व्हिडिओ मधून बोधेगावचा.
हा, एवढं आहे भाऊ.
हा
आम्ही सांगितले 55,000 रुपये.
हा, असं सांगा. 55,000 सांगितले का तुम्ही?
हा,
आणले सोबत? 55,000 सांगितले या जोडीची बघा. बाबा शेतीला हल्ले का का अजून नाही? बैलगाडीला
बैल का याला काढत नाही.
नाही का? कशालाच नाही हल्ले. दाताला कसे दादा?
हे चालू
ह्यो चालू आहे का? ह्यो बैलगाडीला चालू आहे का? हा चालू नाही का? दाताला कसे ते?
हे आता ते
हा आदत आहे, हा तीन आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, भारी जोड आहे. ह्यो चालू आहे पण ह्यो चालू नाही. तर तुम्हाला घ्यायची किंमत काय सांगितली पण?
55
55,000 किंमत सांगितलेली त्यांनी. या वरात कमी जास्त.
होईल ना कमी जास्त.
इकडे तुमचा नंबर सांगा यायला, मग नंबर पाठणं सांगा. हाय बाबा.
हा, मला गुतीचा नाही दादा भाऊ.
<laughs> सांगा नंबर सांगा.
95 52 13 13 94 22.
955213 9422. तर ठीक आहे. बघा या बाबाजी बैल जोडे खरेदी करायची असेल तर बोधेगाव बैल बाजारात आहे. त्यांनी गावाचं नाव काय सांगितलं बाबा?
हा थोडी.
आधुडी म्हणून आहे. त्या तुमच्या साईडला जर घ्यायची असलं तर बघा.
आले आमच्या भरोश्यावर इतक्या लांबून आलेले आहेत.
हा हा हा.
हा, त्याने आमच्यावर विश्वास ठेवला ह्यो राजू पाटील अकोलकर यांच्यावाले वासर घेतले, चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात.
सहा दात, 1 लाख सहा.
कसं काय जोड वगैरे?
बोला त्यांना, बोला.
चांगली आहे, चांगली आहे.
चांगले का?
युट्यूबला येणार ते लगेच.
काय बोधेगाव बैल बाजार कसं काय वाटला काय?
हा, चांगली. चांगला वाटला.
असं काय तुम्हाला म्हणजे आवडली ना?
हा, आवडली म्हणून.
काही म्हणजे खोड नड काही वाटलं म्हणजे तुम्हाला फसवी झालं का बघा?
नाही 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 नाही. नाही, पश्चिम बाबा याच्यामुळं आम्ही तिथून इथं आलो ना.
डबल दुसरे शेतकरी येणार. हा, ते तर आहेतच कायम, पण तेच ना मग बाकीचे तुमच्यावर येणार आहेत बा बोधेगावच्या बैल बाजारामध्ये तुम्हाला काही?
त्याच्यामुळे इथं आलो ना आम्ही.
हे मिरखेड्याचे पाहुणे पहिले आपल्याकडे यायचे कायम, कायम यायचे.
कायम का?
त्याच्यामुळे 10 जोड्या नेले त्यांनी, त्याच्यामुळे हे परत आज आपल्याकडे आलेले.
हां हां. तर बघा आज बोधेगाव बैल बाजारामध्ये ही खरेदी झालेली आहे.
पण आम्ही आमच्या
आपले कोण अशा कोण ती कोणाकडून घेतली?
राजू भाऊ अकोलकर.
हा, यांच्याकडून, आपलं राजूभाऊ अक्कल करून यांच्याकडून झालेली आहे बघा खरेदी. भारी आहे. काय किंमत सांगितली होती तो? 1,31,000. केवढ्याला सोडली?
नाही, एक अकरालाच गेली, एक अकरालाच गेली.
1 अकरालाच गेली बघा ही बैल. भारी जोड आहे, एक नंबर.
4 दात 6 दात, गॅरंटी पक्की कामाची.
आजची खरेदी झालेली आहे आजची बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. मंडळी, वार गुरुवार बोधेगावचा बैल बाजार बघतो कायम आपण. देशमुख पाटलाच्या दावणीला कायम येत असतो आणि भारी त्यांच्या गावराम बैल जोड असतात त्यांच्या दावणीला. आज किती आणल्या देशमुख पाटील? पाच. पाच आणल्यात बघा. जोड दाखवतो तुम्हाला. हा शिंगल आहे इकडं. शिंगल शिंगल आहे का आज? हा शिंगल आहे, हा पण शिंगल आहे बघा. जोड लावायचा असेल तर काय किंमत सांगितली याची देशमुख पाटील?
20,000.
20,000 किंमत सांगितली. दाताला कसं आहे?
6,000.
सहा दात आहे. शेती कामाला धरलेला आहे, शेती कामाला धरलेला आहे बघा.
आधार काम.
तुम्हाला जर जोड लावायचा असेल तर त्यांचा संपर्क नंबर आपण घेणार आहोत. तर हा पण शिंगल आहे. याची काय किंमत सांगितली?
25,000.
25,000 किंमत सांगितली बघा. दाताला सहा दात.
6,000.
शेती कामाला सगळ्या चालू आहे, शेती कामाला धरलेला आहे.
सगळं चालू आहे.
तर ठीक आहे, यावरात कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना.
यावरात कमी जास्त होणार. हा गावरान आहे शिंगल बघा. याची काय किंमत सांगितली?
22,000.
22,000 किंमत सांगितली. दाताला जुळलेला आहे बघा.
जुळला नाही.
शेती कामाला धरलेला आहे, सगळ्या कामाला धरलेला आहे बघा.
हा, सगळं काम आहे.
तर ही गावरान बैल जोड आहे बघा, एक नंबर जोड आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगितली. शेती कामाला सगळ्या चालू आहे.
सगळे चालू आहे.
दाताला कशी आहेत?
6 6.
सहा सहा दाते. तर ठीक आहे, तुम्हाला जर ही बैल जोड घ्यायची असेल तर इकडे शिंगल शिंगल पण आहे, त्यांच्याकडे बैल आहेत. तुम्हाला घ्यायची असेल तर देशमुख पाटलाचा आपण नंबर घेऊ. सांगा नंबर.
91 30 64 35 63.
91 30 64 35 63. तर देशमुख पाटलाचा नंबर आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कायम बोधेगावच्या बैल बाजारात असतात, कायम त्याला कॉल करा आणि खरेदी करा. तर मंडळी, आजचा बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर आदत बच्चे असतात इथं पण. आज किती आणले हो? सात आणले. तर बघा आदत इथं. तुम्हाला घ्यायचे असेल तर त्यांना विचारू. तर काय किंमत सांगितली यांची? 55,000 किंमत सांगितली बघा. या वरात कमी जास्त 50ला होते न. दाताला कशी येतं? दात नाही लागले अजून बघा. आदत येतं बघा. किंमत भारी त्यांच्याकडे पण भारी भारी वासरं असते. तर ह्या जोडीची काय किंमत सांगितली? हे आदतच आहेत. धरलेले आहेत का नाही अजून काही? हे हाकलेले आहेत का? हे हाकलेले आहेत बघा. तुम्हाला शेती कामाला चालू होऊ शकतात बघा. हे गाडीला हाणलेले त्यांनी. काय किंमत सांगितली म्हणले? 55,000 किंमत सांगितली बघा. हा शिंगल आहे ना? हा शिंगल आहे बघू शकता. याची काय किंमत सांगितली?
23,000. 23,000 किंमत सांगितली. दाताला दोन दाते. ह्या जोड हे आदत आहेत यांची 50,000 किंमत सांगितली. तर ठीक आहे, त्यांचा संपर्क नंबर घेऊ, नाव विचारू. <laughs> संपर्क सांगा.
नंबर होय 9822535502.
हां ठीक आहे. नाव
खंडू बनवत.
कायम असेल ना आपल्याकडे जोड्या?
हा काय मस्त.
कायम कायम. तर मंडळी कायम आपण दावून बघत असतो. आज किती आणल्या? राम राम, 3 आणल्या. तर बघा भारी बैल जोडा असते त्यांच्याकडे पण. बघा एक हा चार दाते, हे आदत इथं धरलेली इथं धरलेलं नाहीत बघा, पण भारी बैल इथं.
ते चार दात आहे. हे आदत आहे दोन्ही. नाही धरले नाही.
किंमत काय सांगितली या जोडीची?
किंमत सांगायला त्यांचे 45 आहे.
सांगायला 45. मग सिंगल सिंगल आहे ना?
नाही, जोड बी आहे, सिंगल सिंगल आहे, कसे देऊ?
जोड आहे, जोड बी आहे सांगत, पण त्या जोडीची किंमत फक्त 45,000 किंमत सांगितली.
45.
वा वा वा, बघा भारी जोड आहे, 45,000 किंमत सांगितली. दाताला आदत येतं.
आदत.
तर ठीक आहे. ह्या जोडीची काय, हा चार दात, याची काय किंमत सांगितली सिंगल?
ते चार दात आहे. त्याचे सांगायला 18 आहेत.
18,000 किंमत सांगितलेली, आदत आहे. तर ठीक आहे, या वारात कमी जास्त.
ते चार दात आहे.
चार दात आहे, चार दात आहे बघा. तर ठीक आहे, या वारात कमी जास्त.
होईल ना कमी जास्त.
तर ठीक आहे, नंबर द्या.
9689 281162.
हां, तर बघू शकता यांच्याकडे कायम जोड्या भारी भारी असतात. तुम्ही मोठी म्हणली तर मोठी पण मिळते आणि खिल्लार म्हणले तर खिल्लार पण मिळते, बरोबर आहे. तर ठीक आहे.